हे हिरवं शेवाळ आहे मित्रांनो. या बी गुटी बांधण्यासाठी डाळिंबाच्या फांदीवर घेतलेला खाच, हे शेवाळ शेवाळ असं गोल करून घ्यायचं. आणि हे पॉलिथिन पेपर आहे, हे इथं ठेवलेलं दिसतंय तुम्हाला. हे बघा मित्रांनो, या पेपरचा वापर गुटी बांधण्यासाठी असा होतो. अशा प्रकारे याला बांधून घ्या, पक्का ताईट आवळून घ्यायचं. ही सुतळी वापरायची, ही साईड अशी बांधून घ्यायची. घरच्या घरी डाळिंबाची गुटी तयार करण्यासाठी ही पद्धत तशी सगळीकडे हीच वापरतात. हे बघा इथं बी अजून एक बांधू आपण. हे असं शेवाळ घ्यायचं, त्याला बरोबर सगळीकडून गोल बसन असं. त्यानंतर त्याला असा चांगला पॉलिथिन पेपर जो आयता मार्केटला भेटतो तो घ्यायचा, ते असं बांधून घ्यायचं. नंतर ही सुतळी घ्यायची. नंतर पंचेचाळीस दिवसांनी क्लिअर याला मुळा फुटलेल्या दिसतील, तशा वीस दिवसाच्या पुढेच दिसतात. ही या फांदीला पूर्ण पालवी आणि हे बघा या अशी होईन ती फांदी बरोबर या अशी बांधल्या जाते. नंतर या अशी बांधल्यावर व्यवस्थित होऊन जाते. याला मुळ्या इथं दाखवा, हे इथं बघा मुळे आलेले आहे. अशा प्रकारे गुटी बांधायची. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तेल्या रोगापासून वाचण्यासाठी घरच्या घरी गुटी बांधून रोपं तयार केली आहे. मागच्या ह्यो बाग जो लावला होता जुना, त्याच्यासाठी बी आपण तसेच रोपं तयार केले होते आणि भरपूर उत्पन्न घेतलेलं होतं. यंदा बी त्याच विषय चालू आहे, कारण यंदा तेलाचं प्रमाण खूप आहे. तेलासाठी एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो आपण, त्याचा औषधांचा वापर करा, नक्कीच फरक पडेल. तेलाला दोन ते तीन दिवसात बऱ्यापैकी फरक होतो. ओके, धन्यवाद.